सोलापूरमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यक्रमात अचानक एक तरुण आणि त्याच्या आईने आपल्या न्याय मागणीसाठी गोंधळ घातलाय. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या भाषणादरम्यान या दोन व्यक्तींनी घोषणाबाजी करत व्यासपीठावर धाव घेतली, ज्यामुळे सगळीकडे तणाव निर्माण झाला होता. मात्र पोलिसांनी प्रसंगावधान राखत दोघांना ताब्यात घेतलंय.
सोलापूरमध्ये नसताना त्यांच्या सासरच्या लोकांनी तिची हत्या केली 15 ऑगस्ट रोजी. माझ्या बहिणीचं त्यांच्या सासऱ्याच्या लोकांनी कट रचून खून केलेला आहे.
संशयास्पद खून.
सोलापुरात सोलापूर मुंबई विमानसेवा उद्घाटन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात पालकमंत्री जयकुमार गोरे यांचे भाषण सुरू असताना पंकज मारुती जिंदम आणि शारदा मारुती जिंदम या दोघांनी अचानक व्यासपीठाकडे धाव घेतली आणि जोरदार घोषणाबाजी सुरू केली. यामुळे काही क्षणांसाठी संपूर्ण कार्यक्रमात गोंधळ माजला आणि उपस्थितांमध्ये भीती पसरली. पोलिसांनी तात्काळ कारवाई करून या दोघांना ताब्यात घेत कार्यक्रम स्थळाबाहेर नेले. पोलीस कारवाईबाबत न्याय मिळत नसल्याचं कारण स्पष्ट झालंय.
आणि माझी आई सोलापूरमध्ये नसताना त्यांच्या सासरच्या लोकांनी तिची हत्या केली 15 ऑगस्ट रोजी. माझी बहीण ही सोलापूर महानगरपालिकेत कंत्राटी तत्वावरती मागील 10 वर्षापासून काम करत होती.
कर्मचारी आहे.
सुट्टीच्या दिवशी पंकज पंकज
तुम्ही होतो ना काल व्यवस्थित पोलीस ठाण्यात 2 महिने झाले मी सांगतो.
मला
तेच तुम्हाला ओळखलं.
बसा.
हो एम एम त्रास होणार मी को एम हो वा बोल मराठी बोला मराठी.
मा कधी खून शिरू. माझ्या बहिणीचं त्यांच्या सासऱ्याच्या लोकांनी कट रचून खून केलेला आहे.
संशयास्पद खून.
या संदर्भात 2 महिने झाले पोलीस FIR नोंदवत नाही.
पोलीस स्टेशन कुठलं? Police station.
MIDC police station.